काय बाई, किती वेळ झालं पोरगं बाहेर गेले, घरी यायचा पताच नाही, कसलंच नाही, येतच नाही लवकर. पिंट्याचा बाप किती वेळ झालं पोरगं बाहेर गेले, आणा बरं त्याला हुडकून लवकर.
होय होय, आणतो मी त्याला हुडकून कुठं असेल तिथून.
घरी तर रील काढून देतात मला. हा आता इथं तर रील काढतो. आईला किती भारीला का इथं. आईला इथं एक मस्त पैकी आपलं नवीन ट्रेंडिंग गाणं चालू आहे, ह्या गाण्यावरती एक रील होऊ शकते. चला आपण एक रील काढतो. आणि पण एक अडचण आहे, गाड्या वाहत्यात. चला आणि कोण आलंय रे? आईला थांब रे, थांब रे, कोण आहे रे? चला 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 चला, जाऊ द्या कोण असेल, आपल्याला काय करायचंय, आपल्याला रील काढायची. चला आपण मस्त वेग गाणं लावू. कुठलं? हा हा नवीन गाणं. काय ग ते दिला झापूक झापूक. थांब, चालू झालं का रे? नेट, हा नेट बंद आहे का काय अक्षाला का नेट बंद आहे. चला कुठलं? हा हा आता नवीन ट्रेंड गाणं. तुझ्या देखण्या रूपाला कसं चोरून पाहतय ग, कसं दिला तर झापूक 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 कसं चोरून पाहते. आणि काय झालं गड्या ह्याला? आईला घरी पण असं रेंज येत नाही, काय होत नाही, आणि इथं आलो तर नेटवर्क चालत नाही. आणि नेमकं माझ्या नशिबात काय असं काय काय की चला डबल करतो मी रील. चला आज नेट चालू करतो. हां डबल डबल. चला आईला कायला का अक्षय घरी पण आई बाप सुख लागून देत नाही, इथं पण आलो तर चांगलं मस्त पैकी वातावरण आहे. चला आता रील काढतो. काय रे ना गाण्याचं दिलं झापूक झापूक. चला नेट रेंज येते. तुझ्या चिकण्या रूपाला कसं चोरून पाहतय ग, कसं दिला तर झापूक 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 कसं चालत राहतय ग, दिला तर झापूक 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 चलत राहतय ग. चला आईला एकच नंबर रील झालेला का, एकच नंबर. त्याला काय करतो आता, याला नाव हॅशटॅग. आणि मी गाण्याला फोन करतो, गाण्याला त्याला. हॅलो, अरे गाण्या कुठे आहे? अरे तू मागं तिथे रील टाकली होती का, त्या रीलला किती व्ह्यूज आलत? आला का? मी इथं आलोय का गावाच्या बाहेर, घरी आई बाप रील करून देणार व्हिडिओ. मी बाहेर इथं आलोय रील करायला. मला तू जेवढे ते व्ह्यूज येण्यासाठी तू हॅशटॅग जोडले होते का तेवढे मला सांग बरं, कसे हॅशटॅग जोडले ते, कारण की मला रील करायची.
इथं वय पिंट्या काय करतो इथं? असलं कळाना न वळाना काय करतो?
आईला नाना इथं कशामुळे आल्या असत्यान? नानाला कळत तर नसन मी इथं रील काढाय आलोय म्हणून. घरी तर काय रील काढून देत नाही. तर चला म्हणलं इथे रील काढायला तर इथं पण आलं नाना. नाही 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 नाही, त्या गाण्याचं कारनामा असत्यान. थांब, त्या गाण्याला दाखवतोच आता घरी जाऊन. आईला कुठं आहे रे?
पिंट्या आता तू मेला, तू कवर इथं बसतो? हा, कवर बसतोय? हा, कवर बसतोय?
अयो नकोय नाना, लय लागतोय, नकोय नकोय नाना. आव रेल मुळे कोण हाणतोय? आलं दगड हाणतार. आईला तू मोठा दगड आहे. अयो, नको. नमस्कार मंडळी, तर आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला? अक्षयला लागले रील्सचे वेड, तर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि खाली कमेंट करा. तर बघा असे नवीन नवीन एपिसोड काढत जातो. तर तुम्हाला आणि पुढला जर एपिसोड जर हवा असेल तर मला खाली कमेंट करा. तर ह्या एपिसोडला पण लाईक करा. जास्तीत जास्त तो 1 लाखापर्यंत तरी एपिसोड गेला पाहिजे अशीच माझी इच्छा आहे. तर तेवढ्या लोकांपर्यंत पाठवा ही माझी मनापासून तुम्हाला रिक्वेस्ट आहे. चला अशा नवीन एपिसोडमध्ये भेटतो. तर नमस्कार, टाटा बाय, जय हिंद, जय भारत.